CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पेट्रोल पंपावरती सेटिंगचे काम, याला जबाबदार जनता की अधिकारी, अशी चर्चा पारशिवनी तालुक्यातील जनतेमध्ये चालू आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार पारशिवनी तालुका प्रतिनिधी यांच्या लक्षात आले की काही पेट्रोल पंपावरती पेट्रोल ॲव्हरेज मिळत नसून सर्व पेट्रोल पंपावरती पेट्रोलची सेटिंग असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यामध्ये 110 रुपयांचे पेट्रोल टाकले तर 1 लिटर 5 पॉईंट पेट्रोल येतो. तसेच 74 रुपये मध्ये 71 पॉईंट, 113 रुपये मध्ये 1 लिटर 8 पॉईंट, 55 रुपये मध्ये 53 पॉईंट पेट्रोल येतो. एवढंच नाही तर 100, 200, 300 आणि 500 रुपयांच्या पेट्रोलमध्ये सेटिंग राहत असल्याची माहिती मिळाली असून पारशिवनी तालुक्यातील जनतेने ताबडतोब कारवाई करून न्याय देण्याची मागणी पेट्रोलियम अधिकारी व पेट्रोलियम मंत्री यांना केली असून आंदोलन करण्याची चेतावणी दिली आहे.